हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बायोलॉजीचा सगळ्यात महत्त्वाचा चॅप्टर सेल किंवा पेशी पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण पेशीबद्दलची माहिती पाहू. तर पेशीला इंग्लिश नाव सायटो आहे. पेशीला इंग्लिशमधून सायटो म्हणतात. पण त्याचं जे पूर्ण स्टडी आहे, पेशीचा पूर्ण अभ्यास आहे बायोलॉजीची एक ब्रँच आहे, त्याला सायटोलॉजीच्या अंडरखाली आपण पेशीचा अभ्यास करणार आहोत. तर पेशीचा सुरुवातीला शोध कोणी लावलेला आहे? पेशीचा शोध हा किंवा पेशीचे जे फादर आहेत किंवा पेशीचे जे जनक आहेत ते कोण आहेत? रॉबर्ट हुक आहेत. रॉबर्ट हुक याने पेशीचा शोध लावल्याच्या नंतर त्याने कोणत्या पेशीचा शोध लावला? तर त्याने मृत पेशीचा किंवा डेड सेलचा शोध लावलेला आहे. आणि जिवंत पेशीचा शोध कोणी लावलेला आहे? जिवंत पेशीचा शोध अँटॉन लिव्हनहोक या शास्त्रज्ञाने जिवंत पेशीचा शोध लावलेला आहे. आणि त्याची थेअरी, असे दोन शास्त्रज्ञ आले, त्या दोन शास्त्रज्ञाने हे सांगितले की मानवाचे जे पूर्ण बॉडी आहे, शरीर आहे, तर त्या पूर्ण बॉडीमध्ये किंवा शरीरामध्ये पूर्ण बॉडी आपली हे कशापासून बनलेली आहे? पेशीपासून किंवा सेलपासून बनलेली आहे. असा सिद्धांत किंवा थेअरी कोणा मानलेली आहे? दोन शास्त्रज्ञ आहेत, एक शेल्डॉन अँड स्वान. या दोन शास्त्रज्ञांनी पूर्णपणे मानवाचं शरीर हे पेशीपासून किंवा सेलपासून बनलेलं आहे हे सांगितलेलं आहे. तर आपण पाहूत पूर्ण मानवामध्ये किंवा पूर्ण युनिव्हर्समध्ये कोणत्या पेशी छोट्या आहेत आणि कोणत्या पेशी मोठ्या आहेत हे आता आपण पाहणार आहोत. तर पूर्ण युनिव्हर्समध्ये म्हणजे पूर्ण जगामध्ये किंवा दुनियामध्ये सगळ्यात छोटी पेशी किंवा छोटी सेल कोणती आहे? मायकोप्लाझम नावाच्या या सजीवांची सगळ्यात छोटी पेशी आहे किंवा स्मॉल आहे. आणि सगळ्यात मोठी कोणती आहे सेल किंवा पेशी? सगळ्यात मोठी पेशी ही ऑस्ट्रिचचा एग आहे. ऑस्ट्रिचलाच आपण हिंदीमधून शतुरमुर्ग किंवा मराठीमध्ये शहामृग म्हणतो. मग शहामृगाचं अंड हे दुनियामध्ये सगळ्यात मोठा सेल म्हणून गणल्या जाते. आणि दुनियात सगळ्यात छोटी पेशी कशाला म्हणले जाते? मायकोप्लाझम नावाची सगळ्यात छोटी पेशी आहे. आता पाहू आपण ह्युमनमध्ये म्हणजे मानवामध्ये सगळ्यात छोटी पेशी आणि मानवामध्ये सगळ्यात लहान पेशी. तर मानवामध्ये सगळ्यात छोटी पेशी आहे स्पर्म. स्पर्म म्हणजेच एक मेल गॅमेट आहे आणि स्पर्म म्हणजेच आपण मराठीतून त्याला शुक्राणू पेशी म्हणतो. मग मानवामध्ये सगळ्यात छोटी पेशी हे शुक्राणूची पेशी आहे आणि मानवामध्ये सगळ्यात मोठी पेशी ही एग सेल आहे. एग सेल म्हणजेच कोणामध्ये असते? ते फिमेलमध्ये अंडे असते आणि त्यालाच आपण अंडपेशी सुद्धा म्हणतो. मग आता आपण पाहिलेलं आहे ह्युमनमध्ये सगळ्यात स्मॉल आणि सगळ्यात मोठी. आता आपण पाहू सगळ्यात लांब. लांब आणि मोठीमध्ये फरक काय आहे? जसं पाहतो आपण, लाल किल्ला हा खूप मोठा आहे आणि कुतुब मिनार हा खूप लांब आहे. सगळ्यात लांब कोण आहे? मानवामध्ये लांब असलेली सेल कोणती आहे? न्यूरॉन आहे. न्यूरॉन कुठं असतात? आपल्या ब्रेनमध्ये. ब्रेनमध्ये असलेले सेल ते कसे आहेत? सगळ्यात लांब आहेत. आणि सगळ्यात छोटे कोणती आहे आपल्या मानवामध्ये? स्पर्म सेल आहे. आणि सगळ्यात लांब कोणती आहे? ब्रेनमध्ये असलेली न्यूरॉन सेल आहे. आता आपण पाहू की मानवामध्येच काही पेशी काय करतात? सेल डिव्हिजन करतात किंवा पेशीचं विभाजन करतात. एका पेशीचं विभाजन किंवा सेल डिव्हिजन म्हणजे काय? एकाच पेशीपासून दोन किंवा इच्छित जेवढ्या लागतील तेवढ्या बॉडीची जशी रिक्वायरमेंट असेल तेवढ्या पेशीचं निर्माण करणे, त्यालाच आपण सेल डिव्हिजन किंवा पेशीचं विभाजन म्हणतो. पण मानवाच्या शरीरामध्ये असलेला जो ब्रेन आहे, ब्रेन मेंदू हा असा ऑर्गन आहे की त्याच्या शरीरामध्ये एकदा न्यूरॉन तयार झाल्याच्या नंतर पुन्हा न्यूरॉनची डिव्हिजन होत नाही. म्हणूनच आपण काय करत असतो की जे आपले स्मॉल बेबी असतात, छोटे मुलं असतात, त्याला आपण काय करत असतो? बेसिक कधी शिकवित असतो? अंडर 5, म्हणजे 5 वर्षाच्या अगोदर आपण मुलाला काय शिकवित असतो? बेसिक शिकवत असतो. असं का होते? बेसिकच का शिकवत असतो आपण त्याला? ॲडव्हान्स लेवलचं का शिकवत नाही? कारण एक तर त्याची मेच्युरिटी पॉवर पण कमी असते आणि दुसरं म्हणजे त्याच्या ब्रेनमध्ये तेव्हा न्यूरॉनची संख्याचं डिव्हिजन होत असते. म्हणजे 5 इयर्सच्या अगोदर न्यूरॉनचं डिव्हिजन होते, पण आफ्टर 5 इयर्स 6, 7, 8 या वयामध्ये पेशीचं न्यूरॉन म्हणजे ब्रेनचे जे न्यूरॉन आहे त्याचं सेल डिव्हिजन होत नाही. म्हणून आपण काय करतो, आपले जे स्मॉल बेबी आहे त्याला 5 वर्षाच्या अगोदरच आपण बेसिक आणि पूर्ण त्याला जे आपले जे धर्म असेल, रिलिजन असेल याच्याबद्दलची पूर्ण माहिती आपण त्याच्यामध्ये देत असतो. कारण त्याच्या ब्रेनमध्ये ते पूर्णपणे कॅप्चर होते. का? कारण न्यूरॉनची संख्या पुन्हा वाढणार नाही. आणि तसंच आता आपण पाहिलेलं आहे की न्यूरॉन हा पेशीचं विभाजन करत नाही. मग आता पेशी आपल्या शरीरामध्ये असा कोणता ऑर्गन आहे की तो फास्टपणे, एकदम जलदपणे पेशीचं विभाजन करतो? तर आपल्या शरीरामध्ये सगळ्यात फास्ट आणि जलदपणे किंवा तेज सेलचं डिव्हिजन करणारा ऑर्गन आहे तो म्हणजे लिव्हर. लिव्हरलाच आपण यकृत सुद्धा म्हणतो. यकृत हा असा ऑर्गन आहे की तो पेशीचं डिव्हिजन किंवा पेशीचं विभाजन, जर आपण लिव्हरचा काही पार्ट थोडासा एक स्लाइस किंवा एक तुकडा जर आपण कट केला तर काही दिवसाच्या नंतर लिव्हर रिकवर करते. कोण? लिव्हर हा स्वतःच्या जे ऑर्गन इथला थोडासा जे कट झाला असेल तर त्यानं स्वतःची स्वतः काय करून घेते? रिकवर करून घेते. म्हणजेच काय होते, एवढ्या फास्टमध्ये त्यांना स्वतःची सेलच्या पुन्हा डिव्हिजन करून एका पेशीपासून दोन करून आणि जे मेलेली पेशी असेल त्याला बाहेर काढते आणि त्या मेलेल्या पेशीच्या जागेवर जे तयार झालेल्या दोन पेशी आहेत त्याच्यापैकी एक पेशी इकडे येते आणि एक पेशी त्यांना स्वतःकडे ठेवते. म्हणजे काय होते, लिव्हरमध्ये पेशीचं डिव्हिजन फास्ट होते. आता आपण काय पाहिलेलं आहे, पेशीबद्दलची एक जनरल माहिती पाहिलेली आहे. आता बरेचसे आपल्याला काय होते की पेशी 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 किंवा सेल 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 काय आहे? Cell is the fundamental structural unit of body. मग आपण असं म्हणलं जातं, cell is the fundamental And structural unit of body. Structural. Fundamental म्हणजे काय? मूलभूत. फंडामेंटल म्हणजे काय? मूलभूत. आणि स्ट्रक्चरल म्हणजे काय? बांधण्यासाठी लागणार. स्ट्रक्चरल म्हणजे काय? बांधण्यासाठी. मग काय बांधायचं आपल्याला? आपल्या शरीराच्या बांधणीसाठी मूलभूत असलेला घटक कोणता आहे? सेल आहे. कोण आहे? सेल आहे, पेशी आहे. आपल्या शरीराला बांधणीसाठी मूलभूत घटक हा सेल आहे. जसं आपण आपल्याला घराचं बांधकाम करायचं असेल तर आपण सुरुवातीला काय घेतो? ईट घेतो. इटापासून सुद्धा आपण घर तयार करू शकतो, पण मजबूत घर होऊ शकते का? नाही. म्हणजे ईट हे काय आपल्या घराला लागणारे जे महत्वाचा एक युनिट आहे. मग इटापासून आपण काय करतो? दिवार करतो, म्हणजे भिंती करतो. भिंतीपासून आपल्या घराला कमरा तयार होते आणि कमऱ्यापासून आपण जर त्याला चांगलं सजावट वगैरे केल्याच्या नंतर कमऱ्यापासून आपल्याला असं सुशोभित एक घर होते. सेम प्रोसेस कशी आहे आपल्या मानवाच्या बॉडीमध्ये सुद्धा आहे. सेल लाच आपण पेशी म्हणतो. सेल पासून टिश्यू बनतात, टिश्यूलाच आपण ऊती म्हणतो आणि ऊतीपासून ऑर्गन बनते. ऑर्गनलाच आपण मराठीत अवयव सुद्धा म्हणतो. आणि ऑर्गन पासून ऑर्गन सिस्टीम म्हणजे अवयव संस्था आणि अवयव संस्थेपासून आपली जे होल बॉडी आहे, जे पूर्ण शरीर आहे ते आपण बनवू शकतो. आता आपण काय पाहिलेलं आहे? बेसिक नॉलेज आहे पेशीबद्दलची, हे बेसिक माहिती पाहिली आहे. आता आपण पेशीमध्ये असलेले अंगके पाहणार आहोत. अंगके, अंगके म्हणजेच काय? पेशी हे काय आहे? युनिट आहे. युनिट म्हणजे काय होते? त्याच्यामध्ये पूर्ण प्रोसेस जे काय बॉडीला लागणारे जे रिक्वायरमेंट असतील, अन्नाची निर्मिती असेल, झालेलं अन्न असेल, ते इच्छित ऑर्गनपर्यंत पोहोचण्यासाठी जे सगळे जे असतील ते पेशीमध्ये एका पेशीच्या याच्यामध्ये पूर्ण प्रोसेस घडत असते. त्याच्यामध्ये जे जे अंग असतील ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत.